राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गट विमा बचत निधीत होणार तब्बल 7% वाढ. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गट विमा बचत निधीचा लाभ देण्यासंदर्भात ग्रामविकास विभागाने अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक 21 जून 2024 रोजी निर्गमित केला आहे. त्यानुसार वित्त विभागाने यापूर्वी राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अंतर्गत दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 31 डिसेंबर 2024 या कालावधीत गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांना मिळणाऱ्या बचत निधीच्या लाभाचे परिगणितीय तक्ते निर्गमित केले आहे. शासन आदेशात जोडलेल्या परिगणितीय तक्त्यानुसार 2024 या वर्षात गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या किंवा आलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना या परिगणितीय तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे प्रति युनिटकरिता बचत निधीचे संचित रकमेचे लाभ प्रदान करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. सर्व जिल्हा परिषदांना कळविण्यात आले आहे की दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीतील राजीनामा, सेवानिवृत्त किंवा सेवेत असताना मृत्यू पावलेल्या व इतर अन्य काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येईल त्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना सोबतच्या परिगणितीय तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम देण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी असे कळविण्यात आले आहे. शासनाने पुढे असेही आदेश दिले आहेत की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या गट विमा योजनेतील तरतुदीनुसार बचत निधीमधील रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2024 पासून दरसाल दरशेकडा 7.1% दराने व्याज आकारण्यात आले आहे. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. निश्चितच या शासन आदेशाचा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.